डोंबिवलीतील प्रामाणिक रिक्षाचालकांनी रिक्षात विसरलेले प्रवाशांचे सामान, महागड्या वस्तू, पर्स, मोबाईल, पैसे परत केले आहे. डोंबिवलीतील रवी पाटील या प्रामाणिक रिक्षाचालकाने त्याच्या रिक्षात एका महिला प्रवाशाचे विसरलेले महागडे घड्याळ परत केले. रिक्षाचालक पाटील यांच्या प्रामाणिकपणाचे कौतुक करत महिलेने संघटनेचे, वाहतूक पोलीस आणि विष्णुनगर पोलिसांचे आभार मानले.
आमच्या एका प्रामाणिक रिक्षा चालकाला, रिक्षा चालकाचं नाव काय? रवी पाटील. रवी पाटील याला हे घड्याळ मिळालं होतं आणि त्यांनी तशी सूचना आमच्या संघटनेला केली होती. आज संध्याकाळी पुन्हा एकदा ज्यांचं घड्याळ हरवलं होतं ते या ठिकाणी आले, त्यांनी चौकशी केली. त्यावेळी त्यांना आम्ही सांगितलं की बाबा, तुमचं घड्याळ सुरक्षित आहे. आणि आज आमचे ट्रॅफिकचे अधिकारी, रिक्षा चालक संघटनेचे सर्व पदाधिकारी यांच्या समोर आज हे घड्याळ आम्ही त्यांना परत दिलेलं आहे. रिक्षा चालक संघटना ही एक प्रामाणिक संघटना आहे. रोज 2 ते 3 दिवसामध्ये एक मोबाईल या ठिकाणी सापडत असतो आणि आमचे रिक्षा चालक प्रामाणिकपणे तो मोबाईल परत करत असतात. पण तरीसुद्धा आमच्या रिक्षा चालकाला हे रिक्षावाल्या ही भाषा जी बोलायची भाषा आहे ती आपण सर्वांनी बंद करावी आणि रिक्षा चालक देखील हा प्रामाणिक आहे हे आपण सर्वांनी समजावं. पुन्हा एकदा या रिक्षा चालकाचे रिक्षा चालक संघटनेच्या वतीने या ठिकाणी मनापासून मी धन्यवाद मानतो. आणि ताई, आपण देखील दोन शब्द या ठिकाणी यावेळी बोला.
मी सकाळपासून खूप वरीड होती. ॲक्च्युली मी सुंटो वॉच कंपनीमध्ये टेक्निशियन आहे. हे वॉच चे रिझॉल्युशन्स वगैरे आम्ही देतो, म्हणून ही कंपनीद्वारे मला वॉच आहे. हे जर नसतं मला भेटली तर मला ह्याची फाईन भरावी लागली असती, जॉबवरती पण आलं असतं. सो हे मला रिटर्न केलं भाऊनी, त्याच्यामुळे thank you सर्वांना, thank you. राज रिक्षा युनियनचे जे हेडला आम्ही कॉन्टॅक्ट केलं ते आमच्या संपर्कात होते. मी त्यांना सारखी सारखी कॉल करत होते, कोणी भेटलं का, भेटलं का, ते कळवत होते. तर त्याच्यासाठी त्यांच्या या कोऑपरेशनसाठी खूप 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 thank you, खूप thank you सर्वांना.